Congratulation.
Congratulation, celebration. अतिशय सुंदर हा क्षण आहे की प्रितगंध फाउंडेशनचा 10वा वर्धापन दिन तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने साजरा होतोय. आमच्यासाठी हा खूप अनमोल क्षण आहे.
आता प्रास्ताविक करताना संतोष तावडे सर प्रीतगंध फाउंडेशनची माहिती सांगतीलच, पण आपल्याला कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र आणि कोकण रत्न असे 4 पुरस्कार शासनाचे मिळालेले आहेत प्रीतगंध फाउंडेशनला आणि साक्षरता अभियान सिंधुदुर्गचाही मिळालेला आहे. बाकी सर्व सविस्तर प्रास्ताविकमध्ये सांगतीलच. धन्यवाद. आणि आज सर्व आज 10व्या दशकपूर्तीसाठी आपण आलात, त्यासाठी परत एकदा आभार. आता केक कापण्याचं काम झालेलं आहे, आता वाट्याचं काम चालू मी करणार आहे. तोपर्यंत नीतू आणि नेमो दोघंही पोस्टकार्डवरती कविता सादर करतील.
नीतू आणि नेमो या दोन्ही राठोड सरांच्या कन्या आहेत. ते पोस्टकार्डवरती काव्य सादर करणार आहेत. मी त्यांना विनंती करते की त्यांनी ते काव्य सादर करायचं आहे आणि ह्या सुंदरशा केकचा.